शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. मला ना आपल्या भारतीय सणांची खूप गंमत वाटते. म्हणजे निर्जीव गोष्टींनाही आपले सण चैतन्य प्रदान करतात. उद्या दिव्यांची अवस. विजेचे दिवे येण्यापूर्वी संध्याकाळी घरोघरी माणसं तेला तुपाचे दिवे लावत. तिमिरातून तेजाकडे नेणाऱ्या या दिव्यांप्रती कृतज्ञता दर्शवण्याचा आजचा हा दिवस. या सगळ्या सणांशी माझं घट्ट नातं जोडून ठेवलं ते माझ्या आजीनं. तिला दिव्यांची पूजा करताना बघणं हा एक वेगळाच आनंद होता. घरातले सगळे पितळी दिवे समया ती अगदी घासून पुसून लख्ख करत असे. पण एक सांगू का, या दिवशीची खरी मजा होती ती कणकेचे दिवे खाण्याची. होय, चक्क दिवे खायचे. रवा, कणिक, गुळाचं पाणी असं सगळं एकत्र घट्ट मळून आजी अगदी देखणे आणि सुरेख दिवे करत असे. नैवेद्य दाखवून तुपात बुडवून हे दिवे आम्ही यथेच्छ खात असू. कसं आहे ना, काळाच्या ओघात हल्ली बऱ्याच प्रथा परंपरा मागे पडल्यात, पण काही पदार्थांच्या रूपात ज्या त्या सणांची उजळणी होते एवढं मात्र नक्की.
आयुर्वेदात सांगितलंय की संध्याकाळ झाली की वातावरणात राक्षसांचा प्रादुर्भाव वाढतो, तमोगुण वाढतो. राक्षस म्हणजे खरेखुरे राक्षस नाही, तर आयुर्वेद म्हणतं की सूक्ष्म जीवाणू, विषाणू, व्हायरसेस किंवा डास असे जे जंतू असतात हे वाढतात. तर ह्यांना पळवून लावायला आपण काय करतो बरं? आपण संध्याकाळ झाली की दिवे लागणीच्या वेळेला छान देवापाशी बसतो, छान सुगंधी धूप लावतो किंवा तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावतो, देवाला नमस्कार करतो. एक पॉझिटिव्ह ऊर्जा देवाकडनं आपल्याला मिळते. तशीच त्या दिव्याच्या ज्योतीमधून किंवा त्या प्रकाशातून सुद्धा त्या अंधारमयी तमावरती आपण एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळवायचा प्रयत्न करतो. आणि जे धूप असतो त्याच्यात जे अगरू किंवा असे जे सगळी कापूर असे जे औषधी घटक असतात त्यांनी हे जे सगळे जीवाणू असतात ना हे पळून जातात, त्यामुळे रोगराई होत नाही. अशाच पद्धतीत आता काय होतं, श्रावणानंतर सतत हवा ढगाळ असते किंवा पावसाळी वातावरण असतं. त्या वातावरणामध्ये कधी कधी काय होतं की अंधार अंधार दिवसभर असं मळब आलेलं असतं. तसंच आपल्या मनावरचं मळब निघून जावं याच्यासाठी आपण एक प्रतिकात्मक दिवे नक्की करून पहा आणि आवर्जून खा.